जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या Vidharbha Study या यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप मोठी खुशखबरी आहे, कारण भारतीय रेल्वे मंडळाने तब्बल बत्तीस हजार जागांसाठी भरती काढलेली आहे. ग्रुप डी पदाच्या जागा आहेत. तर त्याच्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. तर बघा, भारतीय रेल्वे मंडळाने बत्तीस हजार जागांसाठी भरती काढलेली आहे. जाहिरात दिनांक आहे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. तर भारतीय रेल्वे मंडळामार्फत ग्रुप डी पदांच्या बत्तीस हजार जागांसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख तुमची या ठिकाणी असणार आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. ठीक आहे. आणि अर्ज करायला ऑनलाईन अर्ज करायला सुरुवात होत आहे तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासनं. ओके, तर खूप मोठ्या जागा आहेत, खूप मोठी खुशखबरी आहे. एकूण बत्तीस हजार ऑल ओव्हर इंडियामध्ये ह्या जागा आहेत आणि ग्रुप डी पदाच्या जागा आहे. आता बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता ग्रुप डी आणि एकूण जागा आहेत thirty two thirty two thousand. आता वयाची अट काय असणार आहे त्याच्यासाठी, तर एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी बघा वयाची अट असेल किती, अठरा ते अठ्ठावीस वर्ष आणि एस सी एस टी यांना पाच वर्षाची सूट आहे. तसेच जे ओपन किंवा रिझर्व कॅटेगरी आहे त्यांच्यासाठी तीन वर्षाची, ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट देण्यात आली आहे. नंतर या ठिकाणी बघा, शुल्कसुद्धा तुम्हाला असणार आहे, परीक्षा फीज असणार आहे. तर ओपन कॅटेगरीसाठी अनरिझर्वसाठी किती असणार आहे, पाचशे रुपये आणि रिझर्व कॅटेगरीसाठी एस सी एस टी आणि एक्स सर्व्हिसमॅन यांच्यासाठी असणार आहे. आणि महिलांसाठी सुद्धा ई बी सीसाठी सुद्धा बघा दोनशे पन्नास रुपये इतकं एक्झाम फीज असणार आहे, चालान असणार आहे. ठीक आहे, तर याबद्दलची जाहिरात आपण बघूया. तर जाहिरात बघा, ठीक आहे, Government of India, Ministry of Railways. ठीक आहे, Railway Recruitment Boards R R Bs. तर recruitment of various post in level one of seven C P C pay matrix. तुमचा पेमेंटसुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने चांगल्या बेसिकने होणार आहे. तर बघा, या ठिकाणी दिला आहे ओपनिंग डेट ऑफ अप्लिकेशन तेवीस एक दोन हजार पंचवीस आणि closing date for submission of application आहे बावीस दोन दोन हजार पंचवीस. ठीक आहे, तेवीस तारीखला तुमचं ऑनलाईन अर्ज करायला सुरुवात होणार आहे आणि शेवटची तारीख असणार आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला. ओके, या ठिकाणी तुमचं बेसिक सॅलरी असणार आहे, सुरुवात होणार आहे अठरा हजार.
अठरा हजार रुपयापासनं. त्यानंतर बघा, वयाची अट आहे अठरा ते छत्तीस वर्ष आणि एकूण जागा आहेत बत्तीस हजार. ठीक आहे, ही जाहिरात तुम्ही बघू शकता. फीज आताच आपण बघितली, अनरिझर्व कॅटेगरी पाचशे रुपये आणि रिझर्व कॅटेगरी दोनशे पन्नास रुपये. त्याच्यामध्ये महिलासुद्धा असणार आहे. आणि हे झोन दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, name of R R B R R Bs and railways, इथे वेबसाईट दिलेली आहे. हे सगळे झोन ऑल ओव्हर इंडियामध्ये ह्या जागा आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आहे. तर ऑनलाईन अर्ज करायला तेवीस तारीखला सुरुवात होत आहे होत आहे. याच्याबद्दल अजून एक जाहिरात येणार, तर ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया.